Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. केवल विष्णू पागे राहणार एकलहरे यांच्या फिर्यादीवरून त्यांचा भाचा राहुल किशोर काळे तसंच विजय एकनाथ पवार यास आरोपी क्रमांक 1 मोहन लहू पवार, योगेश उर्फ लाला कांतीलाल ससाने, दीपक धनराज गायकवाड, गणेश बाळू गायकवाड, निवृत्ती पोपट चौधरी, सागर कैलास भोये अशांनी संगनमत करून विजय एकनाथ पवार यानं रोशन गवळी व लाला यांचं झालेलं भांडण सोडवलं म्हणून त्याला का मारहाण केली असं विचारल्यावरून वरील सर्वांनी शिवीगाळ तसंच हाताबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादीचा भाचा राहुल काळे यास गणेश बाळू गायकवाड यानं पाठीमागून पकडून मोहन लहू पवार यानं त्याच्या हातातील धारदार हत्यारानं छातीत पाठीत वार करून जीवे ठार मारलं. तसंच विजय एकनाथ पवार यास दीपक धनराज गायकवाड यानं हातातील कड्यानं तोंडावर मारहाण केली. तसंच मोहन पवार यानं धारदार हत्यारानं पाठीवर वार करून जखमी केलं. तसंच इतरांनी शिवीगाळ तसंच हाताबुक्क्यांनी मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या गुन्ह्याचा पुढील तपास वणी पोलीस करीत आहे.